येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाणबुडी इलेक्ट्रिक मोटार आणि मोटरसायकली चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक करून तब्बल पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ तेगबीर सिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या देखरेखीखाली पार पडली. आडगाव रेपाळा परिसरातील आरोपी खंडू के कवडे वय चोवीस आणि गोकुळ श्रवण माळी वय एकवीस यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून एक हिरो कंपनीची मोटरसायकल तसेच सहा पाणबुडी इलेक्ट्रिक मोटरसायकल असं एकूण मोटारी एकूण इलेक्ट्रिक मोटारी पाणबुडी एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही धाडसी कारवाई येवला पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस नाईक पल्हाळ, पोलीस शिपाई पंकज शिंदे, सागर बनकर आणि राजू डुबे यांनी केली आहे.